नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवणार आहे वांग्याची एक वेगळ्या पद्धतीने भाजी. कधी कोणी पाहुणे आले आणि तुम्हाला झटपट अशी भाजी बनवायची असेल तर तुम्ही ही भाजी नक्की बनवू शकता. खूप वेगळी पद्धत आहे आणि झटपट अशी होणार आहे. तर मग चला बनवूया. तर इकडे छोटे छोटे वांगे घेतले, जास्त मोठे नाही घ्यायचे, छोटे छोटेच घ्यायचे आणि त्याला मधून अशा प्रकारे कट करून घेतले आणि पाण्यामध्ये ठेवून द्यायचं. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे वांगे आपले काळे पडत नाहीत. तर आता त्यासाठी एक वाटण रेडी करणार आहे आपण. तर इकडे एक मिक्सरचा जार घेतला आहे, त्यामध्ये लसूण घालून घ्यायचा. तसंच मी ओलं खोबरं घातले, ओलं खोबरं नसेल तरी सुकं खोबरं तुम्ही घालू शकता. तसंच इकडे एक छोटासा कांदा, तसंच एक छोटंसं टोमॅटो, तसंच भाजलेले शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, 4-5 हिरव्या मिरच्या, तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घेऊ शकता. आणि मी इकडे भाजलेले शेंगदाणे घेतलेत आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि ही आता आपण मिक्सरला बारीक याची पेस्ट करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता इकडे मी खूप छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर मग चला बनवूया भाजी. तर इकडे एक मी कढई गरम करायला ठेवली. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये 2 चम्मच तेल घालून घ्यायचं. तेलही चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालून घ्यायची कढीपत्त्याची 7-8 पाने, तसेच अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चम्मच मोहरी, आणि तेही चांगले तडतडून घ्यायचे. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये लगेच घालून घेणार आहे आपण जो मसाला रेडी केला होता तर तो घालून घ्यायचा आणि तोही तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. झटपट अशी भाजी होते, जास्त वेळ लागत नाही, फक्त मसाला भाजून घ्यायचा आणि वांगे आपण मसाला वांग्यामध्ये वगैरे काही भरत नाही. खूप सोप्या पद्धतीने होते भाजी आणि खाण्यासाठी पण खूप छान अशी लागते. तर इकडे मी मसाला चांगला तेलामध्ये परतून घेतला आणि त्यामध्ये आपण घालूया थोडीशी चिमूटभर हळद, तसंच 1 चम्मच धने पावडर आणि एव्हरेस्टचा मी सब्जी मसाला घालून घेतला आहे. तुम्हाला जो सब्जी मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही घालू शकता आणि तोही तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा मसाल्यासोबत. आणि यामध्ये मी घालणार आहे थोडंसं पाणी. पाणी न घालता थोडंसं एक ताट ठेवून मसाला चांगला वाफलून घेतला तरी चालेल, पण मी इकडे थोडंसं पाणी घालून घेते. आणि यावरती एक आता ताट झाकायचं आणि आपण त्याला 2 ते 3 मिनटं चांगलं वाफलून घ्यायचं. पण मध्ये मध्ये आपण त्याला चेक करणार आहे, कारण मसाला खाली लागण्याची शक्यता असते. तर इकडे मी 2 मिनटं चांगलं वाफलून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला खूप छान असा स्मेल येतो आहे, म्हणजे वास येतो आहे आणि आपला मसालाही चांगला शिजलेला गेलेला आहे. तर यामध्ये आता आपण घालून घ्यायचा वांगे जे बारीक कट करून घेतले होते तर ते घालून घ्यायचे. मसाला अगोदर चांगला शिजवून घ्यायचा, त्यामुळे आपले वांग्या शिजवताना जास्त टाईम लागत नाही आणि मसाल्याची चव पण खूप छान वांग्यामध्ये उतरते.
आणि आता यामध्ये आपण जे वांगं आहे ते मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये घालून घेऊया आता आपण चवीनुसार मीठ. जर तुम्ही मसाल्यामध्ये थोडंसं मीठ घातलं तरी चालेल, पण मी मसाल्यामध्ये घातलं नाही, डायरेक्ट मी आता मीठ घालून घेते. आणि तेही यामध्ये आता मिक्स करून घेऊया. तर इकडे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता घालून घेणार आहे मी पाणी. तुम्हाला जेवढं पाणी शिजण्यासाठी लागेल त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इकडे मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आणि ताट झाकून आपण त्याला 5 मिनटं चांगलं वाफलून घेणार आहे. तर 5 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली भाजी दिसते. तर त्याला आता मी मिक्स करून घेते. तर तुम्ही बघू शकता पूर्ण आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे आणि आपलं वांगं पण खूप छान शिजलं आहे. यामध्ये घालून घेऊया आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तीही यामध्ये मिक्स करून घेऊया. तर आपली मिक्स करून घेतलेले आहे आणि अशी झटपट अशी आपली वांग्याची भाजी रेडी झालेली आहे. कधी कोणी पाहुणे आले तर झटपट पण तुम्ही बनवू शकता, खूप सोपी पद्धत आहे आणि लगेच रेडी होते. तर इकडे मी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतले. घाई गडबडीत तुम्हाला जर मसालेदार भाजी खायची असेल तर तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.